सात दिवसापासून लोक, म्हातारे लोक असतील, बाईक लेडीज असतील, त्यांना खूप त्रास झालेला आहे. लहान मुलं शाळेची आहेत.
मी पाचव्या माळ्यावर राहतो आणि माझं आत्ता सध्या वय ऐंशी आहे. दोन माळा चढायचं म्हटलं तरी माझ्या पायाला गोळे येतात.
विकासकी बोललेले प्रत्येक वेळे त्यांनी फक्त आश्वासन देतो, मी करून देतो करून देतो म्हणून अजून पण गेले नाही. गेले सात दिवस झाले, उद्यापर्यंत टाईम देतो बोला, पण अजून पण काय हालचाल चालले काय नाही. लोक असा त्रास करतात.
नमस्कार, तुम्ही पाहताय लोकमत मुंबई. मी सध्या आहे वरळीच्या पांडुरंग बुधकर मार्गावर महालक्ष्मी एस आर एच्या ह्या ज्या बिल्डिंग तुम्ही बघताय तर ह्या एस आर एच्या बिल्डिंग आहेत. मागील सहा ते सात दिवसांपासून या बिल्डिंगचं वीज आणि पाणी आहे ते या बिल्डिंगमध्ये नाही आहे आणि त्यामुळे इथले जे रहिवासी आहेत ते मोठ्या प्रमाणावर त्रस्त आहेत. तर आता तुम्ही कितव्या मजल्यावर राहताय आणि मागच्या किती दिवसांपासून तुम्हाला त्रास होतोय?
मी इथला अध्यक्ष आहे, त्याच्यामुळे माझी जबाबदारी लोकांना पाणी आणि लाईट मिळाली लाईट मिळाली पाहिजे हीच आहे. त्याच्यामुळे लोकांचा जो प्रश्न आहे गेल्या सात दिवसापासून लोक, म्हातारे लोक असतील, बाईक लेडीज असतील, त्यांना खूप त्रास झालेला आहे. लहान मुलं शाळेची आहेत, ते अठरा अठरा माळे चढून खाली उतरत आहेत. आणि ह्या इमारती कशासाठी बा म्हणजे विकासकाच्या नावाखाली विकासकाच्या विकासकाच्या नावाखाली लोकांना घरं देऊन अशा पद्धतीने शासनाने व्यवहार केलेला आहे. काय झोपडपट्टी धारकांशी, एक तर झोपडी पा धारकांचा चांगला विकास करा, परंतु अशा पद्धतीने त्यांना रस्त्यावर आणू नका, ही माझी साधी भूमिका आहे. गेल्या सात दिवसापासून लाईट आमची तोडली गेलेली आहे, त्याच्यामुळे पाणी नाही आहे, लिफ्ट बंद आहेत. सात दिवस लोकांनी कशा पद्धतीने जीवन ह्या ठिकाणी जगलेलं आहे ते अतिशय कठीण अवस्थेत आहेत. म्हणजे पाय दुखतात वरतीच, अठरा मळे गेल्या गेल्यावरती गोळे धरतात महिलांचे, आणि कशा पद्धतीने त्यांनी जीवन जगायचं. आम्ही सगळ्यांकडे आमची व्यथा मांडलेली आहे. तीन तीन आमदार या ठिकाणी असून वरळीमध्ये माझ्या कोणी या महालक्ष्मी एस आर एच्या उपयोगी पडलेला नाही, ही दुर्दैवाची गोष्ट आहे. गेल्या तीन दिवसापासून किल्लेदार साहेबांनी इथे जनरेटर देऊन या ठिकाणी लोकांना लिफ्ट चालू केलेली आहे, त्यांना मी धन्यवाद मानतो त्यांचे. अशा पद्धतीने दुर्दैवाने कोणी आम्हाला विचारायला नाही आलेला.
तर मागच्या तीन म्हणजे यांच्या ज्या समस्या आहेत तर त्या मागच्या सात दिवसांपासून तशाच आहेत. ज्येष्ठ नागरिकांना त्रास होतो, त्याप्रमाणे शाळेची मुलं जी आहेत त्यांना सुद्धा त्रास होतोय. तू कितव्या मजल्यावर राहतो आणि किती वाजता शाळेसाठी निघतो?
मी मी सा मी साडेनऊ वाजता शाळेला निघतो आणि मी अठरा माळ्यावर राहतो. मी दररोज खा चालत शिडींवरतून येतो खाली.
पाय दुखतात?
हा, माझे पाय दररोज दुखतात.
तू कितव्या मजल्यावर राहते आणि रोज कोणत्या वेळेला शाळेतून येतेस जातेस?
अठरा. नऊ.
नऊ. तुम्ही अ, कुठल्या मजल्यावर राहता आणि तुम्ही अ, कसा प्रवास करता आणि कसे राहताय?
मी पाचव्या माळ्यावर राहतो आणि माझं आत्ता सध्या वय ऐंशी आहे. दोन माळा चढायचं म्हटलं तरी माझ्या पायाला गोळ्या येतात आणि मला रोज रोज सकाळी केमला जावं लागतं. कसा पण करून मी केमला जातातच. अर्धा तास मला माळा उतरायला लागतो आणि अर्धा तास चढायला लागतो. एवढा मी त्रास काढतोय. प्रशासक काय काय करते, झोपा काढते काय ते ते हा?
अ, विकासक ह्या बाबतीत तुम्ही जी काही तुम्हाला आता तक्रार होती की तुमच्याकडे पाणी नाहीये, वीज नाहीये, तर या बाबतीत तुम्ही विकासकाशी बोललात का?
विकासकी बोललेले प्रत्येक वेळे त्यांनी फक्त आश्वासन देतो, मी करून देतो करून देतो म्हणून अजून पण गेले नाही. गेले सात दिवस झाले, उद्यापर्यंत टाईम देतो बोला, पण अजून पण काय हालचाल चालले काय नाही. लोक असा त्रास काढतात, असंच प्रॉब्लेम चालू आहे लोकांना. आताच आहे, आता जनरेटर तर उद्या जाणार आहे, पण उद्या लोक सकाळी खालून संध्याकाळी कसं उतरणार आता त्याचे प्रश्न पडलेले आहे. आणि काही लोक आजारी आणि हार्ट पेशंट आहेत, त्यांना खाली आणायचं म्हणजे मोठं समस्या होते आहे, हेच तर लफडं होते आहे.
तुम्ही अ, कितव्या मजल्यावर राहता आणि तुम्हाला कसा कशा पद्धतीने तुम्ही त्रास सहन करताय?
शेपून आहे, आलो मालू.
सहा माळ्याला असते तरी पण एवढा त्रास होतो, वरतीवाला किती त्रास असेल हो.
तुम्ही कितव्या मजल्यावर राहता आणि तुम्ही कसा त्रास क- किती त्रास होतोय?
मी तेरा मजल्यावर तेरा मजल्यावर तेरा मजल्यावर एसमध्ये तर तीन वेळा अपॉइंटमेंट घेतली डोळ्यासाठी, पण लिफ्ट बंद असल्यामुळे जाऊ शकत नाही. आज चालू आहे, आज बघतो जाऊन, पाणी नाही, लिफ्ट नाही, लाईट नाही, एवढा त्रास आहे इथे.
अ, या इमारतीमध्ये एकूण अ, किती मजल्यांची इमारत आहे आणि किती घरं आहेत?
तेवीस मजला इमारत आहे, संपूर्ण सा सात विंग आहेत. सात विंगमध्ये चौदाशे घरं आहेत. चौदाशे घरामध्ये सर्व संपूर्ण माणसं राहतात. हे पहिला माळा, दुसरा माळामध्ये बिल्डरने भाड्याने दिलेले रूम आहेत.
तर अशा पद्धतीनं महालक्ष्मीच्या ह्या एस आर ए बिल्डिंगमध्ये राहणारी ही एवढी कुटुंब आहेत जी दर दिवशी एवढा त्रास सहन करतायत. वीज आणि पाणी नसल्यामुळे लहान मुलं असू देत किंवा वृद्ध असू देत, महिला असू देत, प्रत्येकालाच हा त्रास सहन करावा लागतो. आता यामध्ये नेमकं अ, प्रशासकाची जी भूमिका आहे ती तो कधी पार पाडणार किंवा इथला जो विकासक आहे त्याने या बाबतीत आता केव्हा हालचाल सुरू करणार हेच पाहणं आता महत्त्वाचं असणार आहे. निधी पेडणेकर, लोकमत मुंबई, Worli.